संस्था कळवा यांच्या वतीने कोकणातील शिमगोत्सव पालखी नृत्य स्पर्धा सन दोन हजार चोवीस आयोजकांचे तसेच आमच्या मार्गतामने गावचे सुपुत्र माननीय नगरसेवक श्री विक्रांत दादा चव्हाण ठाणे जिल्हा काँग्रेस जिल्हाध्यक्ष व कळवा येथील आमचे हितचिंतक श्री विलास शेठ गायकर यांचे पद्मावती देवी नृत्य पथकाकडून आभार व्यक्त करीत आहोत सविनय सादर करीत आहोत शिवकालीन देखावा पद्मावतीच्या देवीचे वंदन करून श्री पद्मावती पालखी नृत्य पथक सादर करीत आहे छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण मोहीम करून येत असताना कर्नाटक येथील बेलवाडी गडीसर करतानाचा इतिहास धन्यवाद छान असा देखावा छत्रपती शिवरायांच या ठिकाणी या रिंगणामध्ये आगमन होत आहे महाराजांच्या एंट्रीला आपण मागच्या बाजूला जिवाळा प्रज्वलित झालेले आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात होमाच जे आ, या ठिकाणी अग्नि पेटवला जातो तो इथे पेटवलेला आहे आण आणि छत्रपती शिवाजी महाराज दिग्विजयची मोहीम करून आल्यानंतरचा हा प्रसंग इथे सादर केला आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी प्रवेश करते होत आहेत बोला छत्रपती शिवाजी महाराज की आई कशाला त्या पवित्र शब्दाचा अपमान करतो आहेस युद्धात विजय मिळवलेले उन्मादी राजे तुम्ही आपल्या मदमस्त मुखात ही नम्र भाषा शोभत नाही सावित्री अक्का विजयी वीर झाला तरी त्याला शिंग फुटत आहेत तो माणूसच राहतो आम्ही ही आमचं माणूस पण सोडलेलं नाही सावित्री अक्का या असल्या रीती शिवाजी मानत नाही स्त्री म्हणजे आमच्या देव्हाऱ्यातील देवता की आदिशक्ती भवानीच रूप आम्ही आपल्या खाई मानतो आज मी वर्षाची म्हणतो 이거 잘해. जण आपलं सत्व जपत असतो या कमी होत नाही आम्ही सत्ताधीश आहोत म्हणजे प्रत्येकाला आमची सत्ता कबूल करावी आम्ही हे स्वराज्य उभं केलंय ते या रयतेच्या कल्याणासाठी ती रयत तिथं नाडली जात असेल तर पातशाही आणि शिवशाही यामध्ये फरक तो काय राहिला

एवढी कठोर सजा एखाद्या परकीय सुलतानानं आमच्या माय भगिनीच्या अब्रूला हात घातला असता तर आपण काय केलं असतं हंबीरराव हेच केला असतात ना मग न्यायासनासमोर आप परका नाही समान फक्त सावित्रीबाईचा नाही हंबीरराव या मराठी मातीतल्या हरेक लेखीबाळीचा आहे

哎，怎么干？ क्या बात है सर सु